मित्रांनो नमस्कार. तुम्हाला अस्सल गावरान पद्धतीचं नॉनव्हेज जेवण करायचं असेल तर ते कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊ. मी सध्या छत्रपती संभाजीनगर जळगाव रोडवरच्या हॉटेल सातबारामध्ये आहे आणि तुम्ही समोर हे मसाले बघू शकता, वेगवेगळे मसाले आहेत आणि विशेष म्हणजे मित्रांनो हे कंदुरी हॉटेल आहे. तर आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या हॉटेलचं काय वैशिष्ट्य आहे, इथे कशा पद्धतीने स्वयंपाक बनवला जातो ते जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, राम राम. आपलं हॉटेल अ, कंदुरी जेवणासाठी सर्वात फेमस आहे आणि आपल्या हॉटेलचा पत्ता आहे जळगाव रोड, फुलंब्रीपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर आपलं हॉटेल आहे, लहान्याच्या वाडी फाट्यावरती. कंदुरीसाठी स्पेशल असलेलं हे हॉटेल. आपण या हॉटेलमध्ये कंदुरी जे जेवण बनवत असतं हे पूर्ण घरगुती मसाल्यामध्ये बनवत असतं. जसं की हा घरगुती सर हा काळ्या रशामध्ये आम्ही मिक्स करून टाकतो, जो की आमचा हॉटेल न्यू सातबाराचा तुम्ही बघू शकता हा काळा मसाला आहे. हा खूप स्पेशल काळा मसाला आहे. हा पूर्ण घरगुती पद्धतीने अठरा ते वीस प्रकारच्या खड्या मसाल्यापासून बनलेला हा काळा मसाला आहे. आणि याचं ह्या कंदुरी जेवणामध्ये खूप मोठा मोलाचा वाटा आहे. ह्या जेवणामुळेच कंदुरीला जी चव असते गावाकडची, ती चव म्हणजे हा काळा मसाला आणि तो आमचा हॉटेल न्यू सातबाराचा खूप फेमस मसाला आहे. हा जो सातबाराचा काळा मसाला आहे हा पूर्ण अठरा ते वीस प्रकारच्या खड्या मसाल्यापासून हा काळा मसाला बनवला जातो. आणि त्यानंतर मग जे मसाले असतात जसं की हळद, मिरची पावडर, धनिया, मटन म-, मसाला, हे मसाले तर सगळीकडेच भेटतात, पण हा जो काळा मसाला आहे हा कुठेही भेटत नाही. आणि प्रत्येक हॉटेलवाल्यांचा हा वेगवेगळी पद्धत असते या मसाला बनवण्याची, यात दुसरा काही फरक नसतो. पण हा मसाला बनवत असताना कोणत्या पदार्थाचा किती वापर करावा हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून हा घरगुती मसाला आम्ही आमच्या पद्धतीनं बनवलेला आहे आणि ह्या मसाल्यामुळेच आम्हाला जो काय ग्राहकांचा प्रतिसाद, विश्वास भेटतोय तो सातबाराचा मूळ कारण म्हणजे हा काळा मसाला आहे. हे हॉटेल सर मी दोन हजार बावीस पासून चालू केलेलं आहे. आपल्या हॉटेलला आता चार वर्ष कंप्लीट झालेलं आहे. हा हॉटेल चालू करण्याचं मुख्य माध्यम म्हणजे माझे वडील होते, ते की आता हयात नाही, ते माझे वडील आचारी होते. तर मी एक ग्रामीण भागातून येतो आणि ग्रामीण भागामध्ये लोकांना काय चव पाहिजे, जसं की इकडून आपलं हॉटेल लहान्याची वाडी फाट्यावर असल्यामुळे इकडून जळगावला जाणारे लोक असतात, अजंठाला जाणारे लोक असतात, त्यांना गावाकडचं जेवण कसं देता येईल यावर परिपूर्ण अभ्यास करून ह्या हॉटेलचे आम्ही निर्मिती केलेली आहे. तर हा स्वयंपाक आम्ही पूर्ण चुलीवर आणि हे जे मटण आहे हे तांब्याच्या भांड्यामध्ये आम्ही बॉईल करत असतो आणि पूर्ण स्वयंपाक हा चुलीवरचा आपल्या हॉटेल न्यू सातबाराला दिला जातो. जसं की बाजरीच्या भाकरी असतील चुलीवरच्या, हे कंदुरी जेवण असेल हे पूर्ण चुलीवर बॉईल होणार. याच्यातला हा पूर्ण काळा रस्सा सुद्धा चुलीवरच बनवला जातो. चुलीवरचे जेवणाची चव काही वेगळीच असते, त्यामुळे आपण जुन्या गोष्टींना, पारंपरिक पद्धतीच्या गोष्टींना फॉलो करून या सगळ्या गोष्टी आपण करत आहे. ग्राहकांना गावाकडच्या चवीच्या गोष्टी आपण हॉटेल न्यू सातबाराला देत आहे. आपल्याकडं चिकन थाळी आहे, mutton thali आहे, फिश थाळी आहे. जसं की Kanduri Mutton thali म्हणलं की त्याच्यामध्ये मी तुम्हाला अगोदर सांगितलं आहे, दोनशे ऐंशी रुपयाला एक थाळी आहे, तीनशे नव्वदला एक थाळी आहे, चिकनमध्ये एक अडीचशेला थाळी आहे, एक तीनशे तीसला थाळी आहे, फिशमध्ये एक दोनशे चाळीसला एक थाळी आहे, एक तीनशेला एक थाळी आहे. अशा प्रकारे आपल्याकडं मटनमध्ये, चिकनमध्ये, फिशमध्ये सर्व प्रकारच्या थाळ्या आपल्या हॉटेल न्यू सातबाराला आपण देत आहे. साध्या कंदुरी थाळीमध्ये तुम्हाला मटन उकड सूप, मटणाची काळ्या रशामध्ये भाजी, जे काही हॉटेल न्यू सातबाराचा काळा रसा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भाजी दिल्या जाते, एक बॉईल अंडा, राईस आणि चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी या साधी थाळीमध्ये दिल्या जातात. त्यानंतर स्पेशल थाळीमध्ये तुम्हाला मटन उकड सूप, मटणाची भाजी काळ्या रशामध्ये, मटन खराडा फ्राय, पापड, चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी, राईस, अंडा भुर्जी अशा प्रकारे स्पेशल थाळीमध्ये तुम्हाला हे सर्व पदार्थ दिले जातात. खवय्यांचा खूप चांगला प्रतिसाद आपल्या हॉटेल न्यू सातबाराला भेटत आहे सर. रविवार, बुधवार, मंगळवार, शुक्रवार असे वार असले की दोन ते तीन बोकडे आपल्याला हॉटेल न्यू सातबाराला लागत असतात. या हॉटेलचं वैशिष्ट्य असं आहे सर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्रातून बरेचसे लोक जळगावला, अजंठाला जाणारे असतात, ते इकडे ह्या भागात आले की रिपीट रिपीट हॉटेल सातबाराला थांबत असतात. म्हणजे तीच आमची चव, एक ग्राहक परत आलं तर तेच आम्हाला वाटतं की आमच्या हॉटेलची क्वालिटी कुठंतरी चांगली आहे म्हणून ग्राहक रिपीट होत आहे. बरेच ग्राहक आपल्याकडं पार्सल सुद्धा घेऊन जातात आणि आपल्या हॉटेल न्यू सातबाराला तुम्ही बघू शकता फॅमिलीसाठी वेगळं सेक्शन आहे, चांगली व्यवस्था आहे फॅमिलीसाठी. खूप नैसर्गिक वातावरण हॉटेल न्यू सातबाराला आहे. तुम्ही बघू शकता एकदम जुन्या पद्धतीचं झोपडी टाईप शेड असेल, एकदम नैसर्गिक वातावरणात तुम्ही हॉटेल न्यू सातबाराला जेवण करू शकता. एकदा तुम्ही नक्कीच आमच्या हॉटेल न्यू सातबाराला भेट द्या. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे जळगाव रोड, लहान्याची वाडी फाटा, फुलंब्रीपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर आपलं हॉटेल आहे. तरी मी सर्व प्रिय ग्राहकांना विनंती करण, छत्रपती संभाजीनगरहून, खुलताबादहून ह्या रस्त्याने अजंठाला जाणारे असणारे लोक, जळगाव जाणारे असणारे लोक, सर्वांना विनंती करण, फुलंब्रीमध्ये आलेल्या आल्यावर लहान्याच्या वाडी फाट्यावर या हॉटेल न्यू सातबाराला भेट करा आणि चुलीवरच्या कंदुरी जेवणाचा आनंद घ्या. माझा नंबर आहे सत्त्याण्णव पन्नास पन्नास झिरो तीन तेहतीस, या नंबरवर तुम्ही कॉल करून येऊ शकता. धन्यवाद.